मित्रांनो, मी सांगितलं होतं की असं पण बोललो होतो की विनाशकाले विपरीत बुद्धी हे जर सिद्ध करायचं असेल तर मंत्रिमंडळाचा विस्तार करा. शिंदे साहेबांनाही पर्सनली मी सांगितलं होतं की साहेब, हा विस्तार आत्मघात ठरेल, आत्मविनाश ठरेल. केला विस्तार की लगेच पाच पंचवीस तरी बंडखोर निघतील आणि ते सगळ्यातकडे निघतील, अजितदादांकडे पण निघतील, तुमच्याकडे पण निघतील. कशा करता पाहिजे? आणि आता एक महिना राहिला जेमतेम आचारसंहिता लागू व्हायला, काय करणार आहेत बोंब मारायला हे काम? उलट एकाला केलं की दहा असंतुष्ट, नका करू तुम्ही. त्याच्यावर ते म्हणाले की भारतीय जनता पक्षाला त्यांच्या लोकांना अकोमोडेट करायचं आहे आणि त्यांना हा काही फाटाफुटीचा प्रश्न नाही आहे, त्यामुळे ते आग्रही आहेत. पण शिंदे पण हुशार आहेत, चतुर आहेत, धूर्त पण आहेत, राजकीय डावपेचात निपुण आहेत. ते अमित शहाला जाऊन भेटले आणि अमित शहाला त्यांनी पटवून दिलं की मंत्रिमंडळ विस्तार करणं, भाजपचे फडणवीस आणि हे सगळे आग्रह करतायत तसं केलं त्यांना धोका नाही, पण मला धोका आहे. माझे लोक फुटू शकतात, अजितदादांचे फुटू शकतात, सरकार डगमगेल. अमित शहाला ते पटलं आणि अमित शहानी क्लिअर कट बीजेपीच्या लोकांना सांगितलं की मंत्रिमंडळ विस्ताराचा आग्रह सोडा, सोडा, सोडा. त्याप्रमाणे तो आग्रह कंपल्सरीली भाजपवाल्यांना सोडावा लागला. आता मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही. संजय शिरसाट म्हणाले होते की चोवीस तासात विस्तार होणार आहे. त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, मी कधी कधी बोलतो पण त्यांच्याशी. मी त्यांना फोन केला, म्हटलं संजय शिरसाट, विस्तार होणार असं चोवीस तासात तुम्ही सांगताय, ते कशाच्या आधारे सांगतायत? हे माझा सोर्स आहे. म्हटलं तुमचा सोर्स म्हणजे जर एकनाथ शिंदे असतील तर तुम्हाला चुकीची माहिती मिळाली. मग एकनाथ शिंदेना विस्तार नको आहे, अजितदादांना विस्तार नको आहे, तुम्ही का सांगताय असं की चोवीस तासात? नाही म्हणे, खूप लोक अस्वस्थ आहेत, त्यांचं म्हणणं आहे की परवापासून अधिवेशन सुरू होत आहे, म्हणजे आता होतच आहे, त्याच्या आत विस्तार नाही झाला तर मग याव त्याव वगैरे, त्यांना थोडंसं शांत करायला. म्हटलं शांत कसे होतील संजय शिरसाट, अस्वस्थच राहणार ना. तुम्ही आज म्हणाल की करतो आम्ही चोवीस तासात आणि अठ्ठेचाळीस तासात नाही झाला तर ते समजणार आपल्याला चुतिया बनवलं. कशा करता फसवणूक करता आपल्याच लोकांची? नका करू तुम्ही, असं नका बोलू, होणार नाही विस्तार. बघूया बघूया म्हणाले काय होतं ते. ठीक आहे म्हटलं बघा, पण मी सांगतो तेच होणार, मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही. अधिवेशनाच्या आज सोडा, नंतर पण होणार नाही म्हटलं, कारण तुम्ही विस्तार करणं म्हणजे सरकार कोसळवून घेणं आहे. आली एक महिन्यावर आचारसंहिता, कशी ती महामंडळ वाटताय? महामंडळ एकशे चाळीस, त्याचे सगळे सदस्य मिळून पंधराशे आणि पंधरा लाख लोक तुमचे इच्छुक, पंधरा लाख.
दीड लाख तर असे आहेत की ते लगेच विरोधात जातील. कशाला करायचं, काही गरज नाही. विलासरावनी कुठे केलं होतं? पाच वर्ष राज्य चालवलं त्यांनी, कधी महामंडळ नाही केली. अरे एसीए का काय असं काय रे ते स्पेशल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट ना, एसीएम काय एसीए काहीतरी म्हणतात त्याला आता, ऑफिसर, ते नाही केले त्यांनी. विस्तार कसला करताय? त्याप्रमाणे झालं. झालं का विस्तार? आलं ना अधिवेशन, झालं ना सुरू, कुठे विस्तार झाला? मी म्हणालो तेच खरं झालं आणि तेच खरं होणार. याचं कारण मी जेव्हा बोलतो ना त्यावेळेला एक तर माझे सोर्स तगडे असतात आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांच्या हिताचं काय जे आहे ना ते कुणालाही न गंडवता न फसवता बोलावं अशी माझी इच्छा असते. मला नाही वाटत असं मृगजळाच्या मागे लोकांना नका पाठवू. मंत्रिमंडळ विस्तार हे मृगजळ आहे, जळ नाही आहे. त्यांनी तहान भागत नाही कोणाची, उलट तहान वाढते आणि हपापा वाढतो आणि लोक तुमच्या विरुद्ध बोलायला लागतात. तुम्ही मंत्रिमंडळ विस्तार करणारच नाही बाबा, आता परिस्थिती योग्य नाही आहे, महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होते, काय कारण काही सांगा. तर केंद्राची परवानगी, सगळ्यात सोपं कारण आहे केंद्राची परवानगी नाही. ते एकनाथ शिंदे हुशार आहेत, त्यांनी हेच कारण सांगितलं, म्हणजे त्यांच्यावरही बालंट नको की तुम्ही विस्तार नाही केला. त्यांनी सांगितलं बघ केंद्रीय नेतृत्वाने ग्रीन सिग्नल दिला नाही त्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार आता नाही. बेस्ट, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. एकनाथ शिंदे यांचं व्यावहारिक, ते वसंतदादांसारखे ना स्ट्रीट स्मार्ट शहाणे, स्ट्रीट स्मार्ट विजडम आहे त्यांच्याकडे, म्हणून त्यांनी केंद्रीय नेतृत्वाच्या आदेशाकडे बोट दाखवत मंत्रिमंडळ विस्तार टाळला. एकनाथजी मनापासून अभिनंदन. याचं कारण गोत्यात आला असता तुम्ही विस्तार केला असता तर, कुणाचा काही भरोसा नाही आहे. अभिनंदन. विस्तार करूच नका, कधीच करू नका. कायमचा हा प्रश्न मिटला आहे हे इतरांनाही समजून चालावं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.